लोकनेत्याला समाजमनाची नस माहिती असली पाहिजेत. त्यांना सर्वसामान्यांच्या मनात स्फुल्लिंग चेतवता आले पाहिजेत. सर्वसामान्यांच्या सहभागाशिवाय क्रांती आणि इतिहास घडणे अशक्य आहे, असं मत ज्येष्ठ समाजशास्त्रज्ञ डॉक्टर उत्तमराव भोईटे यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्र साहित्य परिषदेचा महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार पुरस्कार डॉक्टर सचिन पोवार यांच्या शिवछत्रपतींचे शिलेदार या पुस्तकाला डॉक्टर भोईटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. व्यासपीठावर महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रमुख कार्यवाह प्रकाश पायगुडे, कोषाध्यक्ष सुनीता राजे पवार उपस्थित होते. रोख रक्कम आणि सन्मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. डॉक्टर भोईटे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने अलौकिक गुणवत्ता असलेले लोकोत्तर नेतृत्व महाराष्ट्राला लाभले आहे. त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला स्वराज्यासाठी प्रेरित केले आहे. त्यांच्यात स्वराज्यासाठी प्रसंगी प्राणार्पण करण्याचं धैर्य निर्माण केले. ही सर्वसामान्य माणसे स्वराज्याची शिलेदार झाली.
तर समाजशास्त्रज्ञांनी आपल्याला एक गोष्ट लक्षात आणून दिली आहे, राज्यशास्त्रज्ञांनी सुद्धा, ती म्हणजे प्रत्येक समाज हा नाही म्हटलं तरी दोन थरांच्या मध्ये, स्तरांच्या मध्ये विभागला गेलेला असतो. त्याला इंग्लिशमध्ये अप्रोप्रिएट शब्द आहेत, मराठीमध्ये सुद्धा आहेत. इंग्लिशमध्ये एलिट हा शब्द आहे, मराठीमध्ये आपण त्याला श्रेष्ठीजन म्हणतो. श्रेष्ठीजनांचा एक वर्ग, अभिजनांचा एक वर्ग समाजामध्ये असतो आणि त्याच्या खाली हा सामान्य जनांचा, कॉमनर्सचा.
डॉक्टर सचिन पोवार म्हणाले, शिवछत्रपती रत्नपारखी होते. त्यांनी निवडलेली नररत्ने पराक्रमाचा झंझावातच होती. शिवछत्रपतींच्या सहकाऱ्यांविषयी, शिलेदारांविषयी लिहावे या भूमिकेतनं हे पुस्तक लिहिले आहे, कारण सामान्य वाटणाऱ्या या लोकांनी केलेला पराक्रम असामान्यच आहे.
परकीय सत्ताधीशांच्या पायाशी धूळ खात पडले होते. परकीयांच्या चाकरीमध्ये सत्व गमावून बसलेल्या या लोकांच्यावर शिवछत्रपतींची रत्नपारखी नजर पडली आणि त्यांचे जीवन आंतरबाह्य बदलून गेले. स्वराज्याच्या चाकरीत त्यांच्या पराक्रमाला कर्तृत्वाचे कोंदण लाभले आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या तेजाने सारा महाराष्ट्र देश उजळून निघाला. शिवछत्रपतींचा हर एक सहकारी हा असामान्य प्रतिभेचा धनी होता. कोणी अर्जुनाच्या तर कोणी कर्णाच्या प्रतिभेचा वीर होता.
प्राध्यापक मिलिंद जोशी म्हणाले, दत्तो वामन पोतदार यांनी सात दशके आपल्या सर्वंकष प्रतिभेचा ठसा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनावर उमटवलाय. ते समतोल, बुद्धिवादी आणि चिकित्सक विचारवंत होते. अखिल भारतीय ख्यातीचे इतिहास संशोधक, सुसंस्कृत पंडित, उत्तम वक्ते असणारे पोतदार महाराष्ट्राचा चालता बोलता ज्ञानकोश होते.
असतात. पण दत्तू वामनांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य असं की एकीकडे अखंड ज्ञानसाधना करत असताना दुसरीकडे तितक्याच मनोभावे त्यांनी संस्थात्मक कार्याची धुरा सुद्धा पुढे नेली. म्हणजे पुण्यातली अशी एकही संस्था नसेल की ज्या संस्थेवरती महामहोपाध्यायांनी काम केलं नसेल. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे ते कार्याध्यक्ष होते. आज जे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आहे की ज्यातर्फे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलं जातं.